तर आमची पावसाचं पाणी आमच्या सगळ्यांच्या घरात घुसतीये, तर काय करायचे आमच्या ह्याच्यात? ना ड्रेनेजचं लाईन आहे, त्या ड्रेनेजचा लाईन आहे, त्या कचरावाल्यांना बोलवतात तर तर आम्ही पैसे देऊन काढावं लागते. सगळ्यांच्या मेंबरच्या पोरींचं, बायांचं, लहान लहान लेकरं सगळे आजारी पडतात त्या कचऱ्यामुळे, त्या त्रासमुळे, त्या पाणीमुळे. तर आम्ही कसं करायचं? पाणी आमच्या हक्काचं पाणी नाही ना, लाईट आमच्या हक्काचं लाईट येते. टॅक्स तर तुम्ही बरोबर तुम्ही लेवल्यात देतो का नाही तुमच्या हिशोबाने? तर आमच्या हिशोबाने काय नाही तुमच्या ह्याच्यात, ते आम्हाला त्रास होतोय, तुम्ही काय करताय? म्हणून एवढं सांगता आमची निवेदन आहे.
पाणी आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. धिक्कार असो, धिक्कार असो. पाणी आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. पाणी आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर पुढच्या महापालिकेचा स्वच्छ पाणी न पुरवणाऱ्या महापालिकेचा, दिवाबत्तीची सोय न करणाऱ्या महापालिकेचा. पालिका आयुक्त होश में आओ, महापालिका प्रशासन होश में आओ, महापालिका आयुक्त होश में आओ. अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे पाणी द्या, पाणी द्या, अरे पाणी द्या, पाणी द्या. पाणी आमच्या हक्काचा, पाणी आमच्या हक्काचा. असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. अपुरा पाणी पुरवठा करणाऱ्या महापालिकेचा, रस्ते दुरुस्ती न करणाऱ्या महापालिकेचा, पाणी न देणाऱ्या महापालिकेचा, पाणी न देणाऱ्या महापालिकेचा, रस्त्याची दुरुस्ती न करणाऱ्या महापालिकेचा, ड्रेनेजची सुविधा न देणाऱ्या महापालिकेचा.
आज शास्त्रीनगर भागातील सर्व आमच्या महिला ह्या ठिकाणी महापालिकेच्या आयुक्तांना निवेदन देण्याकरता आलेल्या आहेत. याच्या अगोदरही जवळजवळ आठ ते दहा वेळा त्या भागातल्या लोकांनी निवेदन दिलं होतं.
त्या भागामध्ये एकतर वेळेवर पाणी नाही, प्रेशरने पाणी नाही, पाणी मिळतंय पण ते गटारीचं पाणी मिळतंय. तास दोन तास पहिल्यांदा गटारीचं पाणी वाहत आहे. आरोग्याला तिथल्या लोकांच्या धोका झालेला आहे. आणि वहीदभाई इजापुरे यांच्या नेतृत्वाखाली अनेक लोक आमच्या आज ह्या ठिकाणी चकोले असतील, सर्वच आमच्या माता भगिनी हे सर्व त्या भागातले लोक त्रस्त झालेले आहेत. एकतर पाण्याचं टायमिंग खरं नाही, भर पावसाळ्याचा चार दिवसाआड पाणी आहे. आज महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये सगळीकडे पाऊस आहे आणि पावसाळ्यात देखील हे लोक चार दिवसाआड पाणी देतात, बिल मात्र तीनशे पासष्ट दिवसाचं घेतात. एकतर तिथे रस्ते नाही, ड्रेनेजचं काम नाही, देवाबत्ती आता सोलापूर शहराची वाट लागले. आपण बघता पाचवा बळी परवा गेलेला आहे. पाणी आल्यानंतर मोटर लावायला गेल्यावर ह्या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये परवा पाचवा बळी गेलेला आहे. महानगरपालिकेच्या प्रशासनावर आता कुणाचा अंकुश झालेला नाही. त्यामुळे वारंवार ह्या लोकांची मागणी आहे की बाबा आम्हाला पाणी द्या, चांगलं पाणी द्या, प्रेशरनं पाणी द्या, स्वच्छ पाणी द्या, ही यांची खऱ्या अर्थानं मागणी आहे. आणि महानगरपालिकेच्या हातनं जे आयुक्त साहेबांनी खरं आता लक्ष घातलं पाहिजे. भर दिवसा पार दिवसा जर तुम्ही पाणी देत असाल पावसाळ्यात, हे गोष्ट चिंतेचे. आम्ही आता ह्या ठिकाणी सर्वजण आयुक्त साहेबांना भेटणार आहे, त्यांना निवेदन देणार आहे. आठ दिवसाच्या आतमध्ये आमच्या मागण्या मान्य केलं पाहिजे, त्या लोकांना स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, त्या लोकांच्या आरोग्याला ह्या ठिकाणी धोका झालाय. आठ दिवसात जर नाही झालं तर आम्ही सर्वजण महानगरपालिकेला वेढा घातल्याशिवाय महानगरपालिकेला वेढा घातल्याशिवाय सोडणार नाही. तर विजयपुरे आणि त्यांच्या सर्व शास्त्रीनगर भागातल्या महिलांनी आता आम्ही सर्वजण महापालिका आयुक्तांना आता भेटणार आहे.